परंतु आज शेतीमध्ये लेबरच मिळत नाहीयेत, त्यामुळे लेबर जो आज भाव खातो आहे त्याला भाव देण्याची शेतकऱ्याला गरज नाही. आज करपा येणार याच्या आठ दिवसाआधी तुमच्या मोबाईलवर तुम्हाला मेसेज येतो, तुमच्या मोबाईलवर तुम्हाला सूचना प्राप्त होते की तुम्हाला तुमच्या पिकावर करपा हा रोग येतो आहे, तुम्हाला अशा अशा पद्धतीची उपाययोजना करणं गरजेचे आहे आणि उपाययोजना सुद्धा ते सांगता आहे. तुम्ही हरभरा पेरता, नंतर मररोग लागतो, मररोग लागल्यानंतर काय होतं, हळूहळू एका झाडाला लागतो, नंतर दुसऱ्या झाडाला लागतो, कालांतरानं पूर्ण शेत पिवळं होतं, पूर्ण हरभरा मरून जातो, पीक होत्याचं नव्हतं होतं, उत्पादन खर्च वाया जातो. पण त्याच ठिकाणी जर AI technique जर असेल तर AI technique तुम्हाला पीक लागवड करायच्या आधीच सांगतं की याच्यामध्ये फ्युजेरियम ऑक्झिस्पोरम नावाची बुरशी आहे, ती बुरशी कंट्रोल करा, अन्यथा त्याच्यामध्ये हरभरा लावूच नका. म्हणजेच काय, आधीच तुम्हाला अलर्ट करता आहे आणि उपाययोजना सुद्धा सांगताय, कशाचा प्रादुर्भाव झाला ते सुद्धा सांगताय. तुमचं पीक तुम्ही पेरलं तर पेरल्यानंतर त्याला पाण्याची आवश्यकता कधी भासणार आहे हेही तुम्हाला सांगणार आहे. कृषी केंद्रवाल्यांचा बच म्हणजे खप कमी होणार, नेमकं तेच पिकाला दिलं जाणार, शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी होणार. आज तुम्हाला प्रश्न पडला असेल का इतका वेळचा सांगतो आहे, परंतु हे सगळं होतंय कसं? AI शब्द तुमच्या कानावर अनेक वेळा पडला असेल, पण तो शेतकरी म्हणून तुम्ही इग्नोर केला असेल, परंतु हाच AI आता तुमच्या शेतामध्ये येऊन थांबलाय. AI म्हणजे काय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच काय, कृत्रिम बुद्धिमत्ता. आणि आता ते तुमच्या शेतामध्ये आलंय, तर त्याचा आता पुढे काय झालेलं आहे, ॲग्रिकल्चर AI म्हणजेच काय की कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे केली जाणारी शेती. आता हे AI शेती म्हणजे काय हे तुम्हाला मी सांगणार आहे सोप्या भाषेत, आणि हे सांगता सांगता याचे फायदे आणि तोटे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. नेमकं तुम्हाला माहीत झालं पाहिजे, कारण की पहिले येतो विचार, त्यानंतर येते कृती. तुमच्या डोक्यामध्ये जोपर्यंत ही गोष्ट जाणार नाही तोपर्यंत तुम्ही ते इन्स्टॉल करणार नाही, त्याचे फायदे तोटे तुम्ही जाणून घेणार नाही. आणि आपलं ध्येय आहे की आपला शेतकरी हा जगाच्या शेतकऱ्यासोबत चालला पाहिजे आणि त्या जगाच्या शेतकऱ्यासोबत आपल्या शेतकऱ्यांना स्पर्धा केली पाहिजे. चला सविस्तर जाणून घेऊयात ॲग्रिकल्चर AI म्हणजेच काय, कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे केली जाणारी शेती म्हणजे काय, सोप्या भाषेत बघूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता आपण स्टेप बाय स्टेप सोप्या भाषेत तुम्हाला समजून सांगतो. जसं की आता उन्हाळा लागला, त्यानंतर तुम्ही जमीन नांगरणी करता आणि पावसाची वाट बघता, तर हे AI तुम्हाला पाऊस तुमच्या शेतामध्ये कधी येणार आहे हे सुद्धा सांगणार आहे. त्यानंतरचा प्रश्न येतो की तुम्हाला त्या ठिकाणी खत व्यवस्थापन करण्यासाठी तुम्ही जे माती परीक्षण करता ते माती परीक्षण करण्यासाठी तुम्हाला तुमची सॉइल म्हणजेच काय तुमची माती ही त्या सॅम्पल तुम्हाला मातीचं घ्यावं लागतं, लॅबला न्यावं लागतं, चेक करावं लागतं. त्या ठिकाणी मग सूक्ष्म अन्नद्रव्याची करायची का निस्ते अन्नद्रव्याची करायची ती ती तपासणी करून तुम्हाला इकडे येता येतं. त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी खत व्यवस्थापन करावं लागतं. परंतु हे AI तुमचा तो संपूर्णतः वेळ वाचवणार आहे. थेट तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या जमिनीमध्ये नत्र किती आहे, स्फुरद किती आहे, पालाश किती आहे, कॉपर किती आहे, मॉलिब्डेनम किती आहे, झिंक किती आहे, बोरॉन किती आहे, म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य किती आहेत, त्याच्यानंतर क्षार किती आहे, हे सगळ्या पद्धतीची माहिती AI तुम्हाला देणार आहे. बरं, त्याच्याही पुढे तुमचं पीक तुम्ही पेरलं तर पेरल्यानंतर त्याला पाण्याची आवश्यकता कधी भासणार आहे हेही तुम्हाला सांगणार आहे. त्याच्याही पुढे जाऊन जर तुम्हाला सांगायचं म्हणजे की जसं काय आता काय होतं, मी आहे माझ्या शेतामध्ये मी एखादं व्हेजिटेबल लावलेलं आहे, त्याच्यावर करपा आलेला मला दिसतो. तो करपा आलेला दिसल्यानंतर मग मी त्याच्यावर फवारणी करण्यासाठी उपाययोजना करतो. त्यानंतर फवारणी करेपर्यंत करपा वाढत जातो. फवारणी जेव्हा करतो तेव्हा सुद्धा करपा वाढलेला असतो आणि तो कंट्रोल व्हायला खूप वेळ लागतो, उत्पादनामध्ये घट येते. पण हे AI काय करतं तर हे AI डायरेक्ट तुम्हाला सांगतं की तू म्हणजे आज करपा येणार याच्या आठ दिवसाआधी तुमच्या मोबाईलवर तुम्हाला मेसेज येतो, तुमच्या मोबाईलवर तुम्हाला सूचना प्राप्त होते की तुम्हाला तुमच्या पिकावर करपा हा रोग येतो आहे, तुम्हाला अशा अशा पद्धतीची उपाययोजना करणं गरजेचे आहे आणि उपाययोजना सुद्धा ते सांगत आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कमी ज्या ठिकाणी पाणी तुमच्याकडे आहे कमी पाण्यावरही तुम्ही शेती करू शकता, कारण हे तुम्हाला सांगणार आहे की पिकाला पाणी कधी पाहिजे, किती पाहिजे आणि कशा प्रमाणात पाहिजे आणि तशाच प्रमाणात पाणी दिलं जाणार आहे. त्याच्यामुळे तुमचं पाणी मोठ्या प्रमाणात बचत होणार आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सिंचनाखालचं क्षेत्र, ओलिताखालचं क्षेत्र हे AI मुळे वाढू शकतं. आता हे जे मी तुम्हाला सांगतोय ना, हे AI काम कसं करतं हे सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. याच्यामध्ये रिमोट सेन्सिंग टेक्नॉलॉजी म्हणजेच काय, सॅटेलाइटद्वारे तुमच्या पिकाचे फोटो घेतले जातात, त्याच्यावर कशा पद्धतीची रोगराई येते त्याचे सगळे अपडेट तुम्हाला फोटोद्वारे त्या ठिकाणी दिल्या जातात आणि उपाययोजना सुद्धा सांगितल्या जातात. त्यानंतरचा आहे हायपर स्पेक्ट्रल इमेजिंग म्हणजेच काय, खतांचा वापर, पोषक घटक घटक किती आहेत, कुठल्या घटकाचं प्रमाण कमी आहे त्यानुसार ते तुम्हाला अपडेट देणार आणि कुठल्या घटकाचं प्रमाण कमी आहे तोच घटक तुम्हाला त्या ठिकाणी द्यावा लागणार, म्हणजे उत्पादन खर्च वाचणार. त्यानंतर A I built crop health monitoring system म्हणजेच काय, याद्वारे तुमचा कृषीचा डेटा, हवामानाचा डेटा, अशा सगळ्या प्रकारचे डेटे हे एकत्र करून त्याचं त्या ठिकाणी त्यानुसार मार्गदर्शन केलं जाणार. सध्या शेतकऱ्यांना एक प्रॉब्लेम येतो. फॉर एक्झाम्पल आपण घेऊ ग्राम म्हणजे हरभरा. हरभऱ्यामध्ये काय होतंय की तुम्ही हरभरा पेरता, नंतर मररोग लागतो. मररोग लागल्यानंतर काय होतं, हळूहळू एका झाडाला लागतो, नंतर दुसऱ्या झाडाला लागतो, कालांतरानं पूर्ण शेत पिवळं होतं, पूर्ण हरभरा मरून जातो, पीक होत्याचं नव्हतं होतं, उत्पादन खर्च वाया जातो. पण त्याच ठिकाणी जर AI technique जर असेल तर AI technique तुम्हाला पीक लागवड करायच्या आधीच सांगतं की याच्यामध्ये फ्युजेरियम ऑक्झिस्पोरम नावाची बुरशी आहे, ती बुरशी कंट्रोल करा, अन्यथा त्याच्यामध्ये हरभरा लावूच नका. म्हणजेच काय, आधीच तुम्हाला अलर्ट करता आहे आणि उपाययोजना सुद्धा सांगताय, कशाचा प्रादुर्भाव झाला ते सुद्धा सांगताय. त्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही एखादं मिरचीचं पीक लावलंय, त्यानंतर तुम्ही एखादं ऊसाचं पीक लावलंय, ते पीक लावल्यानंतर हे सरळ त्याच्यामध्ये सॅटेलाइट मॉनिटरिंग होतं आणि त्यानुसार त्या सेन्सरनुसार कुठल्या ऊस हा हार्वेस्टिंगला आलाय, कुठली मिरची काढणीला आली आहे, त्या मिरचीमध्ये तिखटाचं प्रमाण किती आहे, त्या ऊसामध्ये साखरेचा गोडवा किती आहे, हे डायरेक्ट सांगितलं जातं. आधीच त्याच्या सूचना कळतात आणि त्यानुसार शेतकऱ्याचा शेतमाल हा थेट शेतातून विक्री केला जाऊ शकतो. इतकं अफाट टेक्नॉलॉजी. सर्वात महत्वाचं काय माहिती का शेतीमध्ये, अनिश्चितता.
पाऊस कधी येईल, हवामान कधी बदलेल, कुठला रोग कधी येईल, काही काही माहीत नसतं शेतकऱ्याला आणि कोरड्या ढगाखाली त्या ठिकाणी तो आपला पैसा फेकत असतो. बी बियाणं म्हणजे पैसाच लागतो ना. परंतु अशा याच्यामध्ये सगळ्या पद्धतीची मॉनिटरिंग या ए आय द्वारे कळवण्यात येईल. टोळधाड येणार आहे का, त्याच्यानंतर कुठला रोग येणार आहे का, पाऊस येणार आहे का, जमिनीतली बुरशी वाढणार आहे का, वातावरणातले बदल होणार आहेत का, पावसाची क-, म्हणजे पा-, पाऊस पाणी देण्याची गरज आहे का, फवारणी घेण्याची ब-, गरज आहे का, हार्वेस्टिंग म्हणजे सोविंग टू हार्वेस्टिंग सगळ्या पद्धतीची माहिती आधी आठ दहा दिवस आधी शेतकऱ्याला ए आय द्वारे पुरवली जाऊ शकते आणि हे प्रॅक्टिकल चालू आहे. आज तुम्हाला प्रश्न पडला असेल का इतका वेळचा सांगतो आहे परंतु हे सगळं होतंय कसं? तर मित्रांनो साहजिकच आहे, याच्या हवेमध्ये, ए, काही हे सेन्सर असतात, काही जमिनीमध्ये सेन्सर असतात आणि काही सॅटेलाइटद्वारे हे या तीन गोष्टीद्वारे हे काम करतं. जमिनीतले सेन्सर, अ, ते, त्याच्यामध्ये शत्रुबुरशी, मित्रबुरशी, त्याच्यानंतर खत एन पी के जो आहे नत्रस, पुरत, पालाश, त्याच्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्य जे आहेत कॉले म्हणजे मॉलिब्डेनम, झिंक, बोरॉन वगैरे, हे किती प्रमाण आहे, कोणत्याचं प्रमाण कि-, किती आहे, कमी आहे, जास्त आहे, याची सगळी माहिती त्या शेतकऱ्याला देणार. त्यानुसार त्याचं खत व्यवस्थापन होणार, त्या बुरशींची माहिती देणार, त्यानुसार तो सगळ्या उपाययोजना करणार आणि बाकी हवामानासंदर्भातलं हवेतलं ते सगळं देणार. त्याच्यानंतर कुठला रोग येतो, करपा येतो, काय येतो, ते सगळं सॅटेलाइट आणि त्या सेन्सरवर काम करणार. सगळी माहिती सेन्सरद्वारे कलेक्ट केली जाणार आणि त्याच्यामध्ये त्याची उत्तरं सुद्धा असणार आणि ती उत्तरं उपाययोजना ते शेतकऱ्यांना मिळणार. म्हणजे हा सगळा सेन्सरचा कार्यक्रम आहे. त्या उलट तुम्हाला शेतीमध्ये काही समस्या असतील तर त्या समस्या तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता, त्याची उत्तरं तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. आणि जसं जसं हे अपडेट होत जाईल तसं तसं तुमच्या बोली भाषेमध्ये, तुम्हाला जशी आमची वऱ्हाडी आहे तर वऱ्हाडीच्या भाषेमध्ये सुद्धा आम्हाला हे त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. याद्वारे तुम्ही selected herbicide, non selective herbicide, निंदन, खुरपण अशा सगळ्या गोष्टी तिथं करू शकता. तुमचं पीक जसं तसं उभं ठेवून त्याला स्पर्श न करता ते AI काम करेल. आणि, अ, त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, AI मुळे काय होऊ राहिलं की ए आयचा दांगडो असा चाललेला आहे की लोक म्हणतात की आमचे रोजगार जाऊ शकतात, सरकारने याच्यावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे, परंतु आज शेतीमध्ये लेबरच मिळत नाहीयेत. त्यामुळे लेबर जो आज भाव खातो आहे त्याला भाव देण्याची शेतकऱ्याला गरज नाही, कारण की AI ते मोठ्या प्रमाणात काम करणार आहे. आता मी ही जी गोष्ट सांगतोय हिला काही वर्ष लागतील माझ्या शेतामध्ये, आमच्या गावामध्ये इन्स्टॉल व्हायला, परंतु मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आधी येतो विचार, नंतर येते कृती. त्यामुळे डोक्यात विचार आला नाही तर कृती करण्याचा विचार परत येऊ शकत नाही. त्यामुळे हा विचार तुमच्यापर्यंत येणं गरजेचं आहे. मी जे सगळे सांगितले याचे फायदे आहेत आणि याचा तोटा म्हणजे काय, तर हे इतकी टेक्नॉलॉजी इन्स्टॉल करायची म्हटल्यानंतर पैसा लागणार आणि त्यानुसार सरकार भाव देऊल का देईल का ही एक प्रश्न आहे. उत्पादन जर वाढत असू तर त्याचं उत्पन्नात रूपांतर होत आहे का हे बघणं गरजेचं आहे. यासाठी सरकारनं सबसिडी देणं गरजेचे आहे, अनेक संस्था पुढे येणं गरजेचे आहेत. त्याचबरोबर अनेक कंपन्या या क्षेत्रातल्या ज्या ॲग्रिकल्चर मधल्या आहेत, एन जी ओ ज्या आहेत, त्यांनी समोर येणं गरजेचं आहे. आणि याचं हळूहळू इन्स्टॉलेशन करत याच्यामध्ये सगळं अजून महत्वाची गोष्ट काय होणार की हे नेमकं ते नेमकी गोष्ट सांगणार, त्याच्यामुळं काय होणार, कृषी केंद्रवाल्यांचा बच म्हणजे खप कमी होणार, नेमकं तेच पिकाला दिलं जाणार, शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी होणार. याच्यामुळे काय होणार, परत त्यांच्या लॉब्या, परत सरकार, परत शेतकऱ्याचा गळा घोटणं, या सगळ्या गोष्टी होणार आहे. परंतु AI हे शंभर टक्के येणार आणि ती काळाची गरज आहे, कारण की जग तिकडं चाललंय, आपल्याला जगामागे जावंच लागेल. अगदी आपल्या शेताकडच्या सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला हे समजून सांगण्याचा, सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हे कितपत समजलं हे कमेंट्स करून सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.